माझ्या नावावर आहे माझ्यावर मला आणून दाखवायचं मला अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचं हा कस काय करत बघ तू घ्या घ्या सगळं घ्या मी पण नाही घाबरायच कोर्टाचं आणून जायचं कोर्टाचं आणून जायचं मला पण तिथे पण

तुम्हाला जर सांगितलं दाखवा कागद की करू नका म्हणून की बघते कागद जमीन करू नका म्हणून जमीन करू नका म्हणून तुम्हाला सांगितलं आहे तर तुम्हाला पण सारखा सगळ्याला सारखा कायदा सगळ्याला कायदा सगळ्याला मला माहित नाही कायदा सगळ्या सारखा गरीब असू